देश अलख निरंजन रामकृष्ण हरी माऊली, विठ्ठल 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 पांडुरंग हरी. आज आम्ही माऊलींच्या आदेशाने साधारणतः पंढरीच्या दिशेने थेऊर मार्गे वाटचाल करतो आहोत. अगदी शांतपणे माऊलींची यात्रा सुरू आहे. आणि मी आपल्याला मागे म्हटलेलं आहे की माझ्या आयुष्यात यात्रा ह्या उच्चाराबद्दल मी जे म्हटलेलं आहे माऊलींच्या आदेशाने कृपेने, ते म्हणजे यातनांचा त्रास, यातनांचा त्रास दूर करणारा महाप्रवास म्हणजे यात्रा आहे. तर ह्या यात्रा ही माऊलींची होत असताना त्या ठिकाणी आम्ही आमच्या नजरेत थोडंसं असं हे पातळ बांबूंचे हे आले की जे आपल्या नाथांच्या पर्णकुटीसाठी उपयोगाचे आहेत, ते भारे. पण या ठिकाणी आल्यानंतर यश दादा म्हणून इथे आहेत, आपण पाहू शकताय. त्यांचं एक कलाश्री ट्रेडिंग म्हणून आहे, पण ह्या सोलापूर पंढरपूर रोडवर सूर्यवंशी ब्रदर्स त्यांचं ते प्रोप्रायटर आहेत. आपण इथे फोन नंबर पाहू शकता. तर त्यांना आम्ही विनंती केली की आमच्या माऊलींच्या पर्णकुटीसाठी, अर्थात झोपडीसाठी, नाथांच्या झोपडीसाठी माऊलींच्या आम्हाला जरा अशी अशी गरज आहे बांबूंची. मग त्यांनी काय केले, ॲक्च्युली ते असे मोठे भारे सोडत नाहीत, पण ज्यावेळेस आपण त्यांना आपल्या माऊलींचं कार्य चालू आहे, कामकाज चालू आहे, तर ते झोपडीचा फोटो दाखवला आपल्या नाथांच्या माऊलींच्या पर्णकुटीचा, तर तेव्हा त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी उत्तम सहकार्य देण्यासाठी सिद्ध झाले. आपण पाहू शकता की त्यांनी बारीक बारीक ज्या बांबू काट्या आहेत त्या सगळ्या चांगल्या आम्हाला सिलेक्ट करून दिल्या. आणि आता आपले आदरणीय फिल्म डायरेक्टर स्वतः त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत. स्वतः फिल्म डायरेक्टर आज ज्यांचं ब्रँड नेम पूर्ण जगभर पसरत आहे असे फिल्म डायरेक्टर निखिलजी पाटील साहेब, बघा इथे साहेबगिरी सोडून माऊलीच्या सेवेत आहेत. आणि इथे अवधूतानंद दादा की जे पुढे त्यांचं जे क्षेत्र आहे ते होणार आहे इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात ते काय वाटचाल करणार आहेत. तर अशी उच्च शिक्षित आपले सगळे नाथभक्त आहेत की जे कुठलाही अहंकार त्यांच्याकडे नाही आहे, सेवावृत्ती आहे. तर हे खरोखर गुण आपल्याला घ्यावे लागतील. हे सगळं करत असताना बिचारा यशदादांना थोडंसं तो बांबू म्हणजे जे काम करत असताना ते थोडंसं लागला, पण त्यांनी त्याची पर्वा न करता आपल्याला चांगलं चांगलं कसं देता येईल हे आपल्यासाठी काम केलं. म्हणजे माऊली आपल्यासाठी हा चमत्कार करत असते आणि आपण माऊलीकडे प्रार्थना करू की त्यांना निरंतर यश, कीर्ती, समृद्धी, समाधान प्राप्त हो ही माऊलींकडे प्रार्थना आहे. आणि हे त्यांचं जे त्यांनी दिलेलं हे माऊलींचे बांबूरूपी जे अधिष्ठान आहे ते आपण इथून पंढरीच्या मार्गावर जाईल, तिथे ॲटोमॅटिक ते चार्ज होईल, चंद्रभागेचा जलाभिषेक त्याच्यावर होईल आणि मग ते आपल्या आळंदीतील विश्रांतवाडीतील माऊलींच्या पर्णकुटीला ते हे लावले जाणार आहेत. आणि मग त्याच्यातून आपल्याला काही चांगले ऊर्जा इफेक्ट त्याच्यातून निश्चित आपल्याला प्राप्त होत आहेत. कारण का त्या ठिकाणी <clears throat> जर बंगला आपण बांधला असता तर कदाचित त्याच्यात हे हृदय चिकटलं नसतं. पण आज प्रत्येकजण आपल्या नातेभक्त, मग ते तुषारदादा असतील, सोन्यादादा असतील, विजयदादा असतील, अल्पाताई असेल, मयुरीताई असेल, ममताताई असतील, माधुरीताई असतील, ते सगळेजण त्या ठिकाणी आपलं झेप घेत आहेत. म्हणजे मी नाव कोणाचं सांगितलं असेल, मोरे काका असतील किंवा आमचे सुरेश काका, पाटील काका, तर कृपया राग मानू नका. छगनदादा, रवीदादा हे नाही राग मानणार, बहादूर अंकल वगैरे. मग प्रत्येकजण आपलं हृदय लावतोय आणि ते चांगलं कसं होईल, अजून चांगलं कसं होईल हे प्रयत्न करत आहेत. जरी एखादी गोष्ट साधी दिसत असली तरी ती हृदयाने जेव्हा भारली जाते, भरली जात नाही, भारली जाते, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात माऊली आपल्याला आशीर्वादाने सिद्ध होतो. आदेश रामकृष्ण माऊली. कलाश्री ट्रेडिंग कंपनीचं पुन्हा एकदा आपण धन्यवाद बोलतो, त्यांच्या सगळ्या परिवाराला धन्यवाद बोलतो. यशदादांसाठी आपण आशीर्वाद माऊलींकडे मागतो आणि खरोखर ते नक्कीच त्या ठिकाणी त्यांना प्राप्त होणार. ओम नमो नाथ गुरुजी. आदेश अलख निरंजन रामकृष्ण.